तर वळूया पुढच्या बातमीकडे. maval लोकसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार पार्थ पवार यांच्या विरोधात राष्ट्रवादीतल्या कार्यकर्त्यांनी आज उघड उघड नाराजी व्यक्त केली. खडेबोल सुनावलेत. राज्यातील बेरोजगारांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी पिंपरी-चिंचवड शहर राष्ट्रवादीतर्फे तहसील कार्यालयावर मोठं आंदोलन केलं गेलं. यावेळी आंदोलनाचं नेतृत्व पार्थ पवार करणार असल्याचं सांगण्यात आलंय. राष्ट्रवादीच्या तरुण कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केल्याचं यावेळी पाहायला मिळालं. मात्र दिलेल्या वेळेनंतर तब्बल दोन तास झाल्यानंतरही पार्थ आंदोलनात सहभागी झाले नाहीत. तेव्हा पक्षातील स्थानिक नेत्यांनी आंदोलन उरकत घेतलं आणि वैयक्तिक कारणामुळे पार्थ येऊ न शकल्याचं सांगत सारवासारव केली. मात्र पार्थ तरुण आहे, शिक्षित आहेत आणि त्यांना आमच्या प्रश्नाची अधिक जाण असल्यानं त्यांनीच आंदोलनात सहभागी होणं गरजेचं होतं असं म्हणत कार्यकर्त्यांनी यावेळी नाराजी व्यक्त केलेली आहे.
पार्थ पवार या ठिकाणी जे आले नाहीत तुम्ही असं म्हणताय, परंतु आज पुण्यामध्ये देखील हे असंच प्रकारचं आंदोलन आहे. त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलनं चालू आहेत, तर मुंबईमध्ये देखील आंदोलन आहेत. त्या ठिकाणी आदरणीय दादा देखील त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि ते देखील या ठिकाणी येणार होते, परंतु पुण्यामधल्या आंदोलनामध्ये त्यांना त्या ठिकाणी जायचं होतं म्हणून ते त्या ठिकाणी थांबलेले आहेत. तुम्ही जर आमचा मेसेज जर पाहिला असेल तर माझ्या अध्यक्षतेखाली किंवा माझ्या उपस्थितीमध्ये असं म्हटलेलं आहे, या ठिकाणी कुठेही आम्ही कुणालाही सांगितलं नाही की ते येणार आहेत म्हणून. परंतु आज जर वेगळ्या पद्धतीनं या बाबतीमध्ये जर विचार करत असेल तर ते चुकीचं.